अरे जय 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 भीम! अरे हम अपने अधिकार मांगते, हम अपने अधिकार मांगते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नरेंद्र मोदी मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
UGC activity bill लागू झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे जोर से बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
मुख्य गेटवर उपस्थित बंधू भगिनींनो, हा विषय खऱ्या अर्थानं इतका गंभीर आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या विषयाला वाचा फोडणारं मला असं वाटतं की सचिन निकम नावाचं एक पॉवर जनरेटर या शहरामध्ये आहे आणि ते पॉवर जनरेटर आपल्या सगळ्या लोकांना एकत्र करून या गंभीर विषयाच्या अनुषंगानं वाचा फोडण्याचं काम आपण या निमित्तानं करत आहोत. मित्रांनो, हा विषय 2012पासून आधी जर आपण गेलो, डिस्क्रिमिनेशन काय असतं, भेदभाव काय असतो, हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामधल्या मराठवाड्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ जे अंबेजोगाईला MB medical college होतं, त्या ठिकाणचं उदाहरण आपल्याला माहीत असेल. त्या ठिकाणी डिस्क्रिमिनेशन काय असतं, ब्राह्मणाचे लोक यायचे आणि असे खांद्यावर हात ठेवायचे, जाणवं लागलं तर तो पास, नाही तर नापास. असे हजारो मुलांनी, बहुजनाच्या मुलांनी त्या ठिकाणी आत्महत्या केल्या. महाराष्ट्र सरकारनं सुद्धा त्यावेळेस कायदा केला. त्याच अनुषंगानं जेव्हा रोहित वेमुलासारख्या कॉम्रेड लोकांनी, कार्यकर्त्यांनी डिस्क्रिमिनेशनच्या विरोधामध्ये जेव्हा आपलं बलिदान दिलं, त्यानंतर खऱ्या अर्थानं केंद्र शासनाला या विरोधात कायदा करण्याची गरज पडली. आपण काही दिवसात वाचलं असेल, डॉक्टर थोरात सरांनी या अनुषंगानं फार चांगलं आश्वासक असं विधान केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे. थोरात सरांनी अनेक गोष्टी मांडलेल्या आहेत. मला असं वाटतं आपल्यापैकी सगळ्या लोकांनी वाचल्या असेल. 2012ला कायदा आला. 12च्या कायद्यामध्ये UGCनी डिस्क्रिमिनेशन कुठे कुठे होतं असे 28 मुद्दे त्या ठिकाणी दिलेले होते. नवीन कायद्यामध्ये डिस्क्रिमिनेशन होतं, 118% वाढ झाली, परंतु कोणत्या मुद्द्यावर होते हे सांगितलं गेलेलं नाही. 2012च्या कायद्यामध्ये प्रवेशाच्या वेळेस भेदभाव होतो, SC, ST, NT, OBC. आपण IASमध्ये बघतो, आपलं नाव असेल SCमध्ये असेल तर आपल्याला ओरल परीक्षामध्ये कमी मार्क दिले जातात. मूल्यांकनामध्ये जो मी आत्ता मुद्दा सांगतो, मूल्यांकन करत असताना सुद्धा त्या ठिकाणी भेदभाव होतो. हॉस्टेलमध्ये प्रवेश देताना भेदभाव होतो.
तुम्हाला लायब्ररीमध्ये गेल्यानंतर भेदभाव होतो, कोणतं पुस्तक तुम्हाला वाचायला द्यायचं नाही द्यायचं ते ठरवतात. असे स्पेसिफिक मुद्दे 2016च्या 26च्या कायद्यामध्ये आलेले नव्हते. मला असं वाटतं की UGCने जे चुकीच्या पद्धतीने कायदे केले ते सुप्रीम कोर्टाने सुरुवातीला जो निर्णय दिला होता तो काही अंशी योग्य होता, परंतु आजही संधी आपली गेलेली नाही. मार्चमध्ये जी हिअरिंग होणार आहे <clears throat> त्या हिअरिंगमध्ये आपल्याला जे वाटतं जे त्या कायद्यामध्ये नाही, या कायद्याचे इन्क्लुजन करण्यासाठी अशा प्रकारचे आंदोलन करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जोपर्यंत सरकारचं लक्ष वेधून आपण घेणार नाही, याच्यामध्ये काय त्रुटी आहेत सांगणार नाही, तोपर्यंत सरकार हे झोपेचं सोंग घेतलं सरकार उठणार नाही. त्याला जागे करण्याचं काम अशा आंदोलनाच्या माध्यमातून या क्रांतीभूमीमधून आपण करत आहोत. मला असं वाटतं की हे लोन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये जाईल आणि हा UGCचा 2026चा कायदा अमेंड होऊन ज्या आपल्या मागण्या आहेत, इक्विटी फॉर ऑल फॅक्टर्स, इक्विटी फक्त मुलांसाठी नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. सगळे स्टेक होल्डर, संस्था चालक असतील, प्राचार्य असतील, प्राध्यापक असतील, विद्यार्थी असतील, मुली असतील, या सगळ्यांसाठी बिल आहे. म्हणून मी विनंती करतो की हे प्राथमिक सुरुवातीचं आंदोलन आहे, यापेक्षा तीव्र पद्धतीने आंदोलन करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन लढणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.